चौथे मंटाळ येथे काल झालेल्या घडामोडी बाबतीत या ठिकाणी राजकारण किती खर्चा पाठी रूपात त्याच मूर्तीमंत उदाहरण काल आपल्याला पाहायला मिळालं माझे पीए खंडू हवाळे नावाचे दलित समाजाचे आहेत त्यांना परवादीशी मारहाण झाली आणि परवादीशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले मला ती घटना सांगितली मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे मी विचारायला गेलो माझ्यासोबत दोनच कार्यकर्ते होते माझे सहकारी मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली दिवस संपलेले आहेत रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत एकेकाला ताणून मारी अशा पद्धतीची भाषा वापरली माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडी केल्यानंतर त्यांनी माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो हा विषय संपला म्हणून सांगितलं पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जाती समाजा समाजात गटातटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे ही भूमिका या निमित्तानं दिसून आली पुन्हा त्यांना घेऊन गेले पाच पन्नास लोकं शंभर लोक बरोबर बोलवली तासगावातील कवठेमकाळमधली लोकसुद्धा गोळा होईल नफोकत आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले माझ्यावर गुन्हा नोंद करा चोरीचा आरोप झाला त्या ठिकाणी केस घाला के अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळे पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेक्षण बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या राजकारण ह्याच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे